नमस्कार, मी डॉक्टर Sunny Gugale. मी <clears throat> Sancheti Hospital येथे जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन म्हणून गेले पंधरा वर्ष कार्यरत आहे आणि आजही असा एक अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. अं, आपल्याबरोबर करुणाताई आहेत, अं, त्यांचे मुलगा पण आहे आणि त्यांचं आपण गुडघ्याचं ऑपरेशन केलं होतं डिसेंबरमध्ये दोन हजार चोवीस मध्ये. तर त्याला सहा महिने झालेले आहेत ऑपरेशनला. तर आपण त्यांच्याकडनं <clears throat> ऑपरेशनच्या आधीचा त्यांचा जो डिसिजन मेकिंग फॅक्टर जो होता किंवा गुडघ्याचे व्यत्यय किती होते, त्रास काय काय होता, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार सर.
तर तुम्हाला ऑपरेशनच्या आधी किती वर्षापासून हा गुडघ्याचा त्रास होता?
हां सर, मला दोन हजार वीस पासून जरा जास्त त्रास सुरू झालेला. हां, त्याच्या आधी मी दोन हजार सतरामध्ये थोडंसं म्हणजे घरातच किचनमध्ये पाय घसरून पडले होते, तेव्हा लिगामेंट क्रॅक झालं होतं फक्त.
बरोबर.
अं, ते आम्ही तिथे मुंबईला कल्याण मेडिहोप हॉस्पिटलमध्ये आर्थ्रोस्कोपी करून घेतली होती तेव्हा. त्याच्यानंतर ठीक होतं सर, पण दोन हजार वीस पासून मग थोडासा त्रास सुरू झाला होता. मग पायऱ्या चढताना उतरताना वगैरे मला शाळेमध्ये मी शिक्षिका आहे सर्व्हिसला, तर चढताना उतरताना वगैरे मला जरा त्रास व्हायला लागला होता. मग आम्ही इथे चाललो होतो Sancheti हॉस्पिटलमध्ये. तेव्हा डॉक्टर कैलाश पाटील सर होते, त्यांचं आम्ही ओपिनियन घेतलं होतं आणि सर म्हणाले की म्हणे आता काही खूप घाईने करणं गरजेचं नाही आहे, सर्जरी चालेल दोन चार वर्षामध्ये तुम्ही केली तरी चालेल. मग दोन चार वर्ष तर मी आता चालवलं सर, पण आता चोवीसमध्ये जरा त्रास वाढला होता माझा.
बरोबर.
हां, तर मग इथे आल्यानंतर Sancheti हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तुम्हीच आमचं ओ पी डी <laughs> घेतली, कन्सल्टिंग आम्ही तुमच्याबरोबरच केलेलं, तर तुम्ही आम्हाला सजेस्ट केलं सर की आता आपल्याला निर्णय घ्यावा लागेल म्हणजे सर्जरी करण्याचा.
बरोबर.
हो
तर तसं आपण ऐकलं की ताई टीचर आहेत आणि I think day to day activities मध्ये ट्रॅव्हलिंग, टीचर स्कूलमध्ये जिने चढ उतर करणं, उभं राहणं, इव्हन तासामध्ये टीचिंगच्या वेळेला पण उभं राहून ऍक्टिव्हिटीज करणं, या गोष्टी सगळ्या त्रासदायक होऊन जातात आणि त्या एका लिमिटपर्यंत आपण स्ट्रेच करू शकतो जिथे आपल्याला मेडिसिन, एक्सरसाइज या सगळ्या गोष्टींचा तात्पुरता फायदा होतो. त्यांचा आर्थ्रोस्कोपी पण झाली होती आधी, तर त्याच्याने पण थोड्या दिवस आपण स्ट्रेच करू शकतो हा प्रॉब्लेम. आणि नंतर अशी एक स्टेज येऊन जाते की जिथे आपल्याला डे टू डे ऍक्टिव्हिटीज मध्ये डेली व्यत्यय यायला लागतो, जिथे त्रास जास्त वाढतो आणि मग आपल्याला तो डिसिजन घ्यायला लागतो की आता आपल्याला <clears throat> पुढेचा मार्ग घेतला पाहिजे. तर अशामध्ये त्यांनी तो डिसिजन घेतला आणि आता आपण त्यांना विचारूया की त्यांची आता लाईफस्टाईल किती इम्प्रूव्ह झाली, ऑपरेशन नंतर तुम्हाला काय काय चेंजेस तुमच्या डे टू डे ऍक्टिव्हिटीज मध्ये जाणवतात?
हो सर, ऑपरेशनानंतर आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे लगेच फिजिओथेरपी चालू केली आणि घरी फिजिओथेरपी मॅडम घरी येऊन माझी फिजिओथेरपी करून द्यायचे आणि थोडा दिवस मला एखादी महिना तर फिजिओथेरपी करताना आणि बेंडिंग करताना थोडासा त्रास होत होता, पण नंतर नंतर हळूहळू सर माझा त्रास कमी झाला. हो, आणि मग मॅडम फिजिओथेरपी माझी करून घ्यायच्या, नंतर मी पण एक टाइम करायची आणि रोज सकाळी अर्धा तास वॉकिंग, सायंकाळी वॉकिंग अर्धा तास, तर त्याच्याने मला बरंचसं रिलीफ वाटायला लागलं सर दीड महिन्यातच. आणि जिने चढणं उतरणं पण सुरू केलं. अगदी पहिले दोन दोन माळे चढायची उतरायची, आता तीन माळे चढते उतरते आणि आता त्रास पण कमी झाला. त्रास आता अजिबातच नाही आहे सर, पाच महिने झाले कंप्लीट आता. पण अजिबात त्रास नाही आहे. डाएट पण मी बरोबर फॉलो करते, जेवण वगैरे व्यवस्थित, नाश्ता वगैरे व्यवस्थित आणि आता वजन पण माझं बऱ्यापैकी कमी झालेलं आहे सर आणि आता काहीच त्रास नाही. आणि आता मला बघून माझ्यापासून आमचा स्टा आमच्या स्टाफमध्ये पण बरेच जण मला विचारत असतात आणि मॅडम तुम्ही कुठे केली सर्जरी, कशी झाली, तुम्हाला आता त्रास होतो का? तर मी त्यांना सांगते की मला अजिबात त्रास होत नाही, एकदम चांगलं वाटते मला. आता चालताना पण मला रिलीफ वाटतं, जिने चढताना उतरताना पण आता मी सहज चढू शकते, उतरू शकते. तर मग माझ्यापासून बरेच जण आता मोटिवेट होत आहे सर.
बरोबर.
हां.
तर आपण जसं ऐकलं की त्यांनी वजन कमी केलंय, आता ऑपरेशन नंतर ऍक्टिव्हिटीज वाढल्या, चालणं फिरणं वाढलं, त्यामुळे आता वजन कमी करायला फार काही वेगळे प्रयोग तुम्हाला करायला लागलेच नाही, तर सहज व्यायाम व्यायामातच ते वजन कमी झालं.
नाही सर. हो हो हो
बऱ्याच लोकांची संकल्पना असते की ऑपरेशन नंतर फार जास्त दुखतं, कदाचित दुखतंही, पण ते किती दिवस त्रास होतो?
हो
जर तुम्ही जर त्याच्यावर जर सांगितलं की तो किती दिवस दुखण्याचा त्रास झाला आणि कधी तुम्हाला अशी स्टेज आली की मी बेसिक घरातल्या घरात कामं चालू केले आणि घरातनं बाहेर जायला चालू केलं, तर ही स्टेज कधी आली तुमच्या ऑपरेशन?
हो सर. हे तर मला एक महिन्यानंतरच फिजिओथेरपिस्ट मॅडम म्हणाले की तुम्ही आता मॅडम बेडवरच नाही राहायचं, अगदी घरात चालायचं फिरायचं, जरा किचनमध्ये पण जायचं, थोडंफार उभं राहून आपलं काही किचनमध्ये स्वयंपाक केला सुरू केला तरी चालेल, त्या सांगत होत्या आणि तसं मी फॉलो करत होते सर. हां, मी एक महिन्याच्या नंतरच किचनमध्ये ओट्याजवळ उभं राहून थोडा चहा पाणी पण स्वतःसाठी करू लागले, थोडेसे काही दोन चार भांडी असतील ती पण घासू लागले, म्हणजे चालत फिरत राहिलेच मी. हां, म्हणजे मला तेव्हापासून एक महिन्याच्या नंतरच माझा माझं बरंचसं काम वगैरे मी सुरू केलं सर.
बरोबर. आणि बऱ्याच पेशंटच्या मनात हे असतं की भीती असते ऑपरेशन नंतर मी चालेल का, ऑपरेशन सक्सेसफुल होईल का, तर ह्या सगळ्या गोष्टीचा जो ह्याचं जे आउटकम आहे ऑपरेशनचं ते बऱ्याचशा वेळेला ऑपरेशनच्या नंतर जे झालेले व्यायाम असतात त्याच्यावरती अवलंबून असतं.
हो हो सर.
जसं तुम्ही म्हणाल की तुम्ही अगदी व्यवस्थितपणे सहा महिन्यापासून व्यायाम करताय आणि आता चालणं फिरणं इम्प्रूव्ह झालंय, ऍक्टिव्हिटीज वाढल्या, so this is all a positive response.
हो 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 हो.
<clears throat> त्यांचा मुलगा पण आहे, आपण त्याचाही एक जस्ट घेऊया ओपिनियन की तुझं काय मत होतं त्यांच्या अख्ख्या या जर्नीमध्ये.
हो, तर ऍक्च्युली मी त्याचा त्रास बघितला. आम्ही जसं तिने सांगितलं दोन हजार वीस पासून तिला खूप त्रास आहे, तर अं, आम्ही तिला सजेस्ट करतो की तुम्ही ऑपरेशन करून घे. त्यावेळेस जेव्हा सजेस्ट केलं, डॉक्टरने सजेस्ट केलं होतं तेव्हा टियर थ्री डिग्रेडेशन होतं, पण आता टू थाउजंड ट्वेंटी फोर मध्ये टियर फोर झालं होतं. तेव्हा तिला वाटतं की आता जास्त त्रास नको करून घेऊ, आपण कन्सल्ट करूया आणि ऑपरेशनचा निर्णय घेऊन टाकूया. तर त्या हिशोबाने तिने केलं, डिसिजन घेतला आणि बायलेटरल होता, दोन्ही पायाचं एकत्र होता, तर एक मोठा रिस्क पण होता, पण तरी आम्ही ते अं, म्हणजे रिस्क घेतला आणि तिने सुद्धा साथ दिली आणि तिला काही कोमॉर्बिडिटीज नव्हत्या म्हणून काही प्रॉब्लेम झाला नाही. आणि नंतर मग तिने जे साथ दिली, म्हणजे ऑपरेशन नंतर जे रिकव्हरीसाठी जे डॉक्टरांचा गायडन्स होता, फिजिओथेरपिस्टचा गायडन्स होता, तिने ते वेळेवरती केलं, नियमितपणे केलं आणि म्हणजे आम्हाला सुद्धा जास्त इंटरफेअर करावं लागलं नाही. तिने स्वतःच मोटिवेट केलं की मी करून दाखवेन. अशा पद्धतीने तिने म्हणजे एकदम proper exercise, diet control proper केला. तिचा थर्टीन केजीस लॉस झाला नेक्स्ट सिक्स मंथ्समध्ये, लास्ट सिक्स मंथ्समध्ये.
खूप चांगला तिथे म्हणजे तिची रिकव्हरी झाली आणि आम्ही खूप म्हणजे हॅपी आहोत की अं, म्हणजे व्यवस्थित सरांनी गाईड केलं आणि आपली ट्रीटमेंट पण व्यवस्थित झाली. आम्ही एकदम राईट डिसिजन घेतला, राईट जागी आलो, तर त्यासाठी आम्ही खूप थँकफुल आहोत सरांचं पण आणि तिला बघून खूप आनंद होतो की व्यवस्थित सगळं झालेलं आहे.
चलो, thank you so much आणि अशाच प्रकारे तुम्हाला पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि may the knees keep you smiling always.
हो सर, आणि मला एक सांगायचं आहे की प्रॉपर गायडन्स तर आम्हाला सनी गुगले सरांचंच मिळालेलं आणि पराग Sancheti सरांचं, आणि खूप चांगलं hospital मिळालं. मी शाळेमध्ये सुद्धा आमच्या मुंबईला आमच्या स्टाफमध्ये, नेबर्सना सगळ्यांना सांगते की Sancheti Hospital खूप चांगलं आहे, डॉक्टर्स टीम चांगली आहे, स्टाफ चांगला आहे, बाकी कर्मचारी चांगले आहेत आणि खूप छान सेवा देतात आणि खूप म्हणजे अं, मला खूप फायदा झाला त्याचा आणि असं मी त्यांना सांगत असते. आणि आम्ही सुद्धा I am very I am also very grateful sir for Sunny Gugale sir and for Parag Sancheti sir.
Thank you so much.